नमस्कार मित्रांनो, मी शिवगुंड. आज झालो परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. आजचा ब्लॉग आपला बर्थडेचा आहे, रिहूचा बर्थडे आहे, तर सेलिब्रेशन करायचं म्हणून आज आपण ब्लॉग करतोय. दादा बोला ब्लॉग कर म्हणून आप- आपला प्लॅन अचानक झाला ब्लॉग करायचा. ब्लॉग नाही करणार तो, आपण आता ब्लॉग करतोय. तर जाऊ आपण डेकोरेशनकडं. इकडे चालू डायरेक्ट आपण वरतीच गॅलरीवर. तर जाऊ आपण घरात. तर डेकोरेशन आहे ता चालू आहे इकडे. हे बघा, हे बघा, ऋषिकेचा स्वतः डेकोरेशन करतोय. बघा मग हे बघा, आम्ही फुगा आणि हे बघा बर्थडे गर्ल, बर्थडे गर्ल. हे बघा इकडं फुग्याचाच खेळतोय एकटीच. रे हो, हॅपी बर्थडे. आणि thank you पण नाही बोलत. चला आपण जर फुग्या तयारीला लागूया. आणि हे काय बोलतास? हे हे बघा, हे आमची हम्म. हे बघा लिस्ट, हे बघा कसे नटले मस्त, लिस्ट लिस्ट लावले. आणि ही आमची बघा हे भीमा लास्ट निसते. आणि ही आमची बघा, हे बघा भाची ब्लॉग मध्ये यायचं म्हणून मला मला मोबाईल खाली कर. हे बघा, म्हणून मोबाईल खाली गेला. हिला घेऊ, बर्थडे गर्ल घेऊ. ये इकडे. हे हे बघा, ही आमची दुसरी. हे आये. हे बघा, ही पण आमची, माझे व्हिडिओ सगळे बघता माझे भाचे. आणि ती एक बर्थडे गर्ल आपल्या इकडे आहे बघा, बर्थडे गर्ल इथं आहे. तिला फुगवत खेळता नव्हता. आणि हे बघा, हे बघा शायनर आमची बघा, हे बघा लिस्टी विस्टी मस्त आहे बघा. थांब, लिस्टी मी लिस्टी विस्टी मस्त लावताय. हे ओवे तिला ती मेकअप आर्टिस्टच आहे. अरे मी थांब, असं काय हे व्हिडिओ करतोय. आणि तो अर्धा आपलं डेकोरेशन तर झालाय हा बघा. हॅपी बर्थडे लावलाय, केक बी सगळा आणलेला आहे, नंतर दाखवतो. आणि बघा लाईट वेटिंग मस्त, बर्थडे स्पेशल लाईट वेटिंग पण केलेली आहे. हे बघा, हे परत आलेल्या ब्लॉग मध्ये. आणि हे बघा अजून लाईटिंग बघा असते, भारी वाटते डेकोरेशन आहे बघा, फुल फुल डिझाईन कडक मध्ये. आणि हा बघा आर्चित पण आलेला आहे, आपला भाऊस आलेला आहे इकडं. आणि इकडं आई बी सगळे बसलेले आहेत. ए लाईट. आणि हे बघा माझ्या ब्लॉग मध्ये बघा ह्यांना सगळ्या काल काळू बनवलं रुचित ब्लॉगर सगळं येते ना बरं. हा बघा आमचा रुचित, हा बघा सगळे ब्लॉग मध्ये ये हे इकडं सगळे मा- माझ्या जवळ चिटकून आले सगळे ब्लॉग मध्ये येते. इथं जामच. आता आपण पुढच्या ब्लॉग मध्ये आपले व्हिडिओ कसे असतात? हा बघा, हे माझी भाचीच व्हिडिओ रोज बघत शाहू आहे, उंच आहे. आणि व्हिडिओ तिला मी पाठवतो, ते रोज व्हिडिओ बघता आणि मला नंतर कॉल बिल करून सांगतो पण. आणि हे आम- हे बघा, हे बघा निस्ते पिसली, निस्ते पिसालतंय.
हे बघा हे बघा तिला मोबाईल, थांब तिकडं असा मोबाईल आहे. तर डेकोरेशन चालू आहे आपले बर्थडे गर्ल पण तिकडंच आहे. ही बघा बर्थडे गर्ल खुर्ची अगोदर अहो आहे ना साईडला समीला आहे. हे बघा बर्थडे गर्ल आपल्या खुर्चीमध्ये बसले. अरे ती बघा कशी टिपाईवर चढ टिपाईवर चढते. हे बघा ती बघा बर्थडे गर्ल बघा कशा. अरे बघा ऐ हे बघा फुगे विगे लावून झालेत आपल्या इकडं. तोपर्यंत आपण टीव्ही बघूया. ठीक. आणि का पापडी इकडं पण असं आहे, पापडी बिपडी रेडी आहे. नंतर प्लेटमध्ये भरू आपण. सध्या ठेवू इथंच, अजून टाइम आहे बर्थडेला. हे बघा ही पब्लिक बघा अजून. हे बघा हे नाचते, हिला जाम नाचते हाऊस आहे. आणि सगळा डेकोरेशन फायनली कम आणि आपला डेकोरेशन पण कम्प्लीट झालेला आहे. हे बघा फुगे इकडे मस्त लावलेले आहेत.
पैसे पाहिजे.
हे बघा आमचे बर्थडे घरी ओ हवे व्हिडिओ करताय.
हाय हाय हाय
हाय कर हाय,
हाय कर. नमस्कार. आता हाय करा, आता हाय करा.
पहिले नमस्कार आणि नमस्कार करताय. हे बघा मस्त. आणि बघा आमची भीमा निसती हा एकटीच हसतंय, एकटीच. हे बघा एकटीच हसतंय, आनंद घेत एकटीच. आणि हे बघा हे पण हे तर काय बघायला अय अय हे बघा हे तर बघायलाच नको. हे बघा जाम जाम तिच्यासमोर व्हिडिओ चालू केली का निसती निसती हसत. हे बघा हे बघा हे बघा पाठी पाठी मला पाडला असता आता तिने. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे हे बघा जाम जाम. आणि मलाच घुमावला. आणि बर्थडे गर्ल थांबा थांबा मला चला बर्थडे गर्ल बसते तिथं, आपण म्हणजे थोडा बसून घेऊया
ए, बस खुर्चीत बस, पाय बघ तुझा.
थोडा. ते ते त्याला सांगते व्हिडिओवाल्याला. ए आणि बसून बसून रे कंटाळली, विचार करता माझा बर्थडे कधी कधी, मला तो माझा टीव्ही बघू दे म्हणे एकटे टीव्ही बघता येतं. हे बघा आणि इकडे मंडळी बसलेली आहे निवांत. हे बघा हे बघा आता काय करतो, मला कोण केक खाणार तर मी एकटेच बघा टीव्ही बघते इकडं. आणि पाय बी मस्त एकदम आरामशीर. हे इकडं बघ अय. आणि हे बघा इकडं पण बघा, हे बघा हे बघा हे बघा अय. आणि फुगा हातात आहे. आणि हा हा आमचा फुगा आणि हा पण आमचा फुगा, हा आमचा फुगा नाही, सॉरी सॉरी, हा बर्थडेचा फुगा आणि हा आमचा फुगा. आणि भारत मामा पण उपस्थित दाखवलेल्या बर्थडेला बघा, आमंत्रण सगळे आलेले आहे सगळे. आणि बघा ही सगळी मंडळी बसली, त्यांना वाटलं का ह्याचाच बर्थडे आहे तर म्हणून बघा लगेच त्या मंडळी बसलेल्या, पण ह्याचा बर्थडे ना, ह्याचा बर्थडे झाला दोन दिवसापूर्वी. तरी पण त्याचा एवढं जोरात बर्थडे केला ना म्हणून तो आता सेलिब्रेशन करतोय आनंदात. हे बघा मस्त मंडळी बसलेल्या इकडे हे बघा. आणि भारत मामा पण विश करतोय इकडे, पण लाजून बघा कुठं खाली बसलेले आहे. कोण विश करायला गेला का लगेच लाजतं तरी हो ते बघा. आणि बघा बर्थडे गर्लला घेऊन हा बघा किती, पण तिथे रडत आहे, ते थांबत नाही जास्त. आणि आतुरतेने वाट बघणारे आपली मंडळी खाली बसलेले आणि आर्चित बसलेले डायरेक्ट केक कापायला.
ए, तुमची आई कुठं जाते तू?
आई नाही ना, पप्पा येतील. आणि बर्थडेची वाट बसून बसून कंटाळले, त्यांचे काळू बिळू सगळे इथे कंटाळलेले आहेत. आणि हे मंडळी पण बसले, त्यांना वाटलं का आर्चित केक कापल, पण केक कोण हाणत नाही म्हणून सध्या अशीच बसून राहिलीत. आणि ही एक आमच्या आमदारी इथं बसून राहिले, एकटे हसलते बघा, तिला नुसतं हसता होता दिवसभर, बस हसायचा तिला फक्त माहित आहे, ही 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 हसायचा. ती बघा ती बघा एवढे हसते एवढे हसते का ते हसते ती बघा, तोंड पण नाही उघडत एवढे हसते ती बघा. आणि हा बघा आले छोटासा पोरगा माझ्या ब्लॉकमध्ये. आणि ही एवढे तो आला तेव्हा एवढी ही खुश झाली ती बघा, ती बघा जामच खुश झालेली आहे, एवढा हसायचा काय त्याच्यात. तू पण माझ्या ब्लॉकमध्ये बघ. आणि आरची दादाला खुर्चीवर बसून रिहूला राग आला म्हणून रिहूल बाहेर गेले डायरेक्ट उभी राहायला. ते बघा तिथं मम्मीला काय ते सांगताय का दादा इथं बसलाय खुर्चीवर, हा दादाला उठवा येईल बघ,
मी नाचतोय.
नाच मग. आणि हिला नाचायचे मित्रांनो जाम हौस आहे, पण नाचायच्या अगोदर पहिले दोन तीन वेळा हसून घेईल ते पहिले ते बघा. नाचायचं आहे
सगळीकडे व्हिडिओ करतोय.
ब्लॉगरच आहो आपण. आणि आणि बघा कोण केक कापत नाही म्हणून बारीक पोरी पण असते ते टीव्ही बघायला लागले, टीव्ही मस्त लागले.
ए बसा रिव खुर्चीत बस.
आणि बघा आता आरची दादाचा बसून बसून दम झाल्या म्हणून हे बघा शावी थोडीशी गेले आता खुर्च्या बसायला.
कोण आहे पाऊस
आणि बस आहे बा पप्पा आई वीर सगळी मंडळी आपले आलेले आहे इकडे. हे बघा हॅपी बर्थडे विश बिश करून टाळ्या ठोकून मस्तपैकी. हे बघा ह्यांची तोपर्यंत इथं मंडळी चालले. आणि ही एकटीच बघा, ती बोलते मला नुसते मला व्हिडिओ कर, काय करायची आहे, लिपस्टिक लावायची आहे कोण.
आवडतं.
आणि ही आमची बघा शायनर नुसती लिपस्टिक लावत आता.
मेकअपची ऑर्डर द्या तिला,
आणि मेकअप आर्टिस्ट आहे.
तिला मेकअपची ऑर्डर द्या.
ते बघा ते बघा बोलते बघ अशी एकदम मेकअप हाय माझ्याकडं मोठा आहे.
बाबू बसू दे मामाला.
तो पण आहे बघा पप्पा बी आल्या आल्या बघा ओला घेतलेल्या खांद्यावर. आणि तो पण ती बोलते मला खुर्चीवर बसवा आणि हिला उठवा, अशी बोट दाखवून इशारा करत आहे बघा. तर आई बी सगळे आलेले मंडळी इथे आणि बिनी पण माझ्या साईडला बसले. इथं बर्थडेचा आनंद घेते मस्त, मजा मजा येते ना मस्त बर्थडेचा आम्ही आनंद घेतो. इकडे भाऊ बी सगळे बघा,
सगळी पोळे बघ ना, तुझा
भाऊ बी भाऊ कालवले सगळे इथं भाऊ भाऊ बी माझं बसलेलं सगळे इकडं.
असू दे घ्या आता.
ती पांडी आहे ना म्हणून.
आणि बघा बिर्याणीचा टोपा इथं भरलेत. कधी बर्थडे होता आणि कधी आम्ही खायला सुरुवात करतो हेच झालं आम्हाला. आता चला बर्थडे कडे आपण इकडं.
ए, पाठी बस, पाठी जाम जागा आहे.
आणि बर्थडेचा फायनली केक पण आलेला आणि रिहू एकदम खुश.
काय पाहिजे सध्या?
आणि बर्थडेचा आपण हे बघा ओपनिंग करून घेऊया बॉक्स.
शायनिंग ना हाय पोर माझा साधा आहे.
आणि रिहू खुश, रिहू रिहू.
शुभम बाबा बघ. आई शिवी घेऊन तयार आहे पोर आमची.
आणि बघा हे बघा बॉक्स खोलायच्या अगोदर केक कापायच्या तयारीत एवढी खुश आहे. कधी बॉक्स खोलतोय वाटच बघती बघा बॉक्स कापत आहे.
ए मोबाईल मध्ये ते बर्थडेचा हे गीत असेल ना
पण ती कधी रडत नाही बर्थडेला अशी.
पहिले लढत होती ना,
ह्याच्या
नाही आहे.
पहिले लढायची ना,
चला बॉक्स ओपनिंग करून झालेला आपला बघा.
बाय थांब.
हे बघा हे बघा किती हे बघा किती उत्साहाने बघते बघा, एकदम मस्त
पहिले लढायची,
बर्थडे आपण बोलतो तो घ्यायचा गाणा हा का नुसता हॅपी
नाही कुठं
खुश आहे, एकदम खुश.
बर्थडे केला तो मोकली होता.
आणि सगळे आपले हॅपी फॅमिली आलेले इकडं.
पहिले लढायची, आता नाही लढत.
मोबाईल मध्ये असेल ना लाव.
मोबाईल मध्ये सगळं
टीव्हीला लावू आपण.
असंच राहू दे समोर शिवा हा.
हो समोर
पप्पाच्या
हा समोरच
बस
लावलं पाहिजे.
अरे पप्पाचा मोबाईल बघ जा आहे का
असा
असं तिच्याकडे राहू दे, फोटो येईल ना.
विचार.
रिवी ही कोण आहे?
हो राहू दे असं असं राहू दे.
असं असं
आणि आपला केक पण आपला बॉक्स काढून झालेला आहे.
त्याचं
बॉक्स बघा याला धराचे कामाबरोबर दिलेले आहेत बॉक्स.
रिवूच हात हलवतोय.
आणि आपला आर्चित पांडे इकडं हातान हा घे तो ठेवतो नंतर देशील. आणि हा बघा हा मित्र मीच उडवला असता, हा पण काय मला टाइम नाही म्हणून हा घे.
हे जा तिथं जा सिद्धेश, त्याला उद्या कशा लावायच्या त्या, त्याला काय समजतंय.
उलटी लावली.
इकडे ठेवू समोर.
चला बघा तिसरा बर्थडे म्हणून हे लावून ठेवलेलं आहे.
येत होतं ते आता तो तर लगेच
थ्री इयर कम्प्लीट कॅन्डल.
नाही इथे बघ तुम्ही. अरे
लावा खाली पण.
हा घे, हा कोणतरी उडवा, मला टाइम नाही, माझ्या हातात ब्लॉक आहे.
हा
आहे काय रे गाण्यात?
जवळ ठेवा केक तो तिला का.
हा नको ना.
आणि रिवू बोलत आहे की लवकर केक कापून घ्या, मला केक कापायचा अशी बोलत आहे.
अशी तयारी काय
ओवी कुठे इथं बसते तू
ते बघा पिसाळलेले.
जा, जा.
जा इथं बस.
ये.
तिथे फोटो निघाले
ये काय तिला तिकडे ये का तिला बसवायची शाहूला बारकी
दिवाला लावा, दिवाला लावा.
ए पण ही खुर्ची तिथं घे, तिकडं तिला घे.
खाली बस. दुसरी खुर्ची बारकी दे.
तुम्ही
चला आता पप्पा आरती करतात, एका एकाने आरती करून घेऊया पहिले.
ए शिवम चालू कर.
हो चालूच.
अरे उभी राहते खाली बसत. पाठी माग.
तो पण
चला आरती करून घेऊया. रिवू पण खुश आणि पप्पा पण खुश.
लाव का एवढ्यात?
लाईट लाव, लाईट
गरम करतोय
बाई तशाच हो तशा
ये बाई मांग या पोरीने देव तो सगळ्यांना बरोबर देव तू मांग.
बर्थडे कर
आणि पप्पा एकदा हॅपी बर्थडेचा विश करत असताना बघू.
हॅपी बर्थडे कर.
साखर जाम नको भरवू तिला.
तिला पाहिजेच
नाही भरवायची.
हॅपी बर्थडे कर, अशी कर. नाही रे, बच्ची बच्ची घे.
लवकर खाऊन टाका.
ठेव इथं, ठेव इथं ठेव.
हुशार आहे.
बाबाचा पण ऐकते ती.
ए, ते भरला केक मध्ये.
फोटो काढ
हा
ती खुर्ची बाजूला करा, फोटो काढायला
फोटो.
ए फोटो कोण काढतोय?
उभे राहते.
फोटो काढा.
तुमचा मोबाईल
तुला आधी साखर घास माराय बघतोय ती. तांदूळ नको जास्त लावायचं, डोळ्या बिळ्यांची घास माराय बघतोय.
जा तुझा कर.
ते कोण काढते?
तुमचा आहे कुठला?
ए बा, आपण नंतर नंतर करू.
जास्त तांदूळ नको लावू तिथे, डोळ्यांची बघतोय. पिंपल पण हात ठेवता एकाने लावलं ते
बाई ते पैसे खाली ठेवा. हा खाली ठेव, ते पण ठेव.
हम्म, खाली ठेव, तिथं ठेव.
डोळ्यान जातात ना तिथे. आपण
तिकडे बघ, तिकडे बघ, फोटोकडे बघ,
साखर बघतोय.
इकडे इकडं.
वरती बघ. तो घे.
बाई घे.
हा ठेव खाली.
बापा
खाली बस.
ए ऋषिकेचा
तू ये तर दोघा जण करा
मग बारीक असताना
रेवो
चला आरती ऋषिकेश करून घेत आहे.
रेवो
सगळेच सगळेच करायचे आहे.
इकडे बघा, इकडे बघा,
बाय
ए, विराट.
इकडे बघा, हा बघा.
बाय मी काढतो दे, मग तू काढ. मामाचा फोटो काढतो दे.
नको नको
ए आरती करायला
साखर बरोबर बोलते.
तिथंच ते फोटो हा बघ.
आरती करा ये.
ती इथंच फोटो काढतोय. ठीक आहे, पैसा.
आईला येऊल येऊल.
<laughs>
हम्म, असं काय मग आम्ही घेऊ सकाळ सामान आणा.
सकाळी गेल तिला होती पहिला ड्रेसला.
सिद्धू भाऊ काढा.
ए रेवू इकडे बघ.
रे काकाकडे बघ.
मोबाईल
चला पटापट पटापट. रेवू बोलतो पटापट पटापट आरती करून घ्या, मला केक कापायचा आहे. आणि रेवूच्या हाताने भेटलेले पैसे, रेवू पण खुश.
ठेवा खाली, ठेवा पैसे खाली ठेवा.
जोरास खाली ठेव सगळं, असा ठेव.
लाईनीचा फोटो घेऊ.
नाही रेवूची मजाच मजा आहे बघा, पैसे
काय बोलतो मोबाईल?
ए आई इकडे फोटो बघ, फोटो बघ.
जाम जमले.
ए इकडे फोटो. आईला साखरच द्या मला.
ए
बाबाला पण
ए इकडे बघ.
आणि तिला केक नको, तिला बघा साखर, नुसती साखरच मागतोय.
साखर भरवा आई, तुला परत
भाऊ बाबा बाबा
हा
पाहिजे.
पण मी हजार रुपये
बस झाली साखर, जास्त नको भरव.
आणि रेवूचे पप्पे घेऊन रेवू पण खुश झालेले आहे.
जा ताई बोला आरती करते बाबा बघ.
पंधरा
बाय ठेव त्यांना देते. आई बघ काय करते. आई बाबा कर.
ए, ह्याचा आहे
नवीन आहे ना एकदम, बघ नवा
जिओचा.
जिओचा
पोरा.
रेडमीचा.
रेडमी.
रेडमी.
ए आईचे बघ.
आमचे पप्पा लावतेचा.
अण्णा तुम्ही जा पहिले.
आणि रेवूला नुसती साखरच पाहिजे.
अरे साखरच पाहिजे पण
साखर भरवले का नुसती खाते, तिला केक नको पण साखरच पाहिजे.
केक नाही खाणार, मग साखरच खाईल ती.
लगेच आता खाली.
बाय साखर म्हणा देव. आई आई जाऊन ना म्हातारे.
काय खातस?
साखर
ए फोटो पण काढतो तुम्ही शिव.
माहित नाही फोटो.
नाही आ
हा बा हा बा फोटो काढताय,
सगळ्यांनी काढलं ना.
हे वेफर आहे.
ह्यानेच काढले,
इकडे बघ बाय, बाय वरती बघ.
येऊ वरती
बाबा ते पोरा लगेच जातात ना मग.
इकडे बघ पप्पाकडे.
हा अशी धर, अशी धर.
काढलं की.
बस बस बस, तिला खाऊन दे आता ती. चल ठेव.
हा
भाईला बोलव जा.
ए वरती.
आणि हातात कॅडबरी आल्यावर रेवू खुश. खाली ठेवू ना, हा पैसे जाऊ दे, पैसे नको आता, घ्या पैसे घ्या, मला कॅडबरी भेटली.
बाबा बाबा काय आहे?
आणि दोन दोन कॅडबरी हातात खुश. अरे हो
कॅडबरी बाबांनी दिले मोठी.
हे बघ, हे बघ. रे हो. नं- नंतर मला एक देणार आहे रिऊ एक बॉक्स कॅडबरीचा.
हे घे, हे घे, पैसे घे बाबाजी.
आता पैसे घेणारच नाही ते. आता कॅडबरी हातात दोन दोन बॉक्स आहेत. नको नको पैसे नको.
कॅडबरी
योगा मित्र हातात कॅडबरी असले पैसे नाही. ठीक आहे, पैशाला बघत पण नाही बघा. दोन बॉक्स कॅडबरीचे भेटलं खुश.
होणार नाही ते.
बर्थडेचा ह्या ह्या असं गाणं.
तो बॉक्स मोठा आहे ना, तो हातात नाही बसत.
ए, ते बघ, ते बघ, बाबा बघ.
फक्त उभ्या राहा.
उभे राहा तिथे, उभे राहतो.
हे सगळ्यांचे काढलास ना?
हा, धरा, हा, धरा, असा धरा, असा धरा.
आईला.
आणि अजून एक कॅडबरीचा बॉक्स. रिऊ एकदम खुश. रिऊ
इकडे बघा तुम्ही, इकडे बघा.
ए दादू, तुम्ही जा दोघं जण. ए अर्चिता आणि रुची दोघं उभे राहा.
व्हिडिओ चालू केले.
फोटो शूटिंग चालू आहे सध्या. आणि रिऊ पण इकडे बघतो. आणि माझा चान्स आरचीतला पण भेटले. आरची पण त्यातला फोटो बिटो काढून घेतोय. तो वाटच बघत मला कोण बोलवतंय काय. आणि बघा रुची सगळे.
सगळी भाऊ आहेत इकडं आई.
आणि आरचीने मला लगेच चान्स आहे आणि इकडे पलतय.
रिऊ बघ इकडं. रिऊ, ए रिऊ, रिऊ.
हे बघ साखर तू पण ये हो.
येतंय हो.
हे कर, घे, घे.
आणि कॅडबरी हातात खेचतात म्हणून रडते बघा.
ते तुझ्या हातात
हो थांब तो. आणि पर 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 करून तिने दोन शब्द पूर्ण केलेले आहेत. तर इकडे जाऊ बरं. ते दो, दोन्हीकडे पण बाण आहे.
तुमच्या लावते काय?
चला मेन मेन ते पेटून घेऊ.
एकेकच लावायला लागतं, त्याच्यावर भेटणार नाही. ए, तर इकडे.
चला आता बर्थडे सेलिब्रेशन चालू होईल.
हा, कसं काय?
आणि का बर्थडे व्हायच्या आधीच उडवायची तयारी.
तुम्ही.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yushi, happy birthday to you, birthday to you, God bless you. आणि चला हॅपी बर्थडे विश करून पण केक हे बघा आता रे केक कापताय. केक बी मस्त कापून घेऊ.
ए गाला बिला लावू नको.
गाला नको लावू दे. वासू, वासू.
असं बरं.
ए फोटो काढ अर्चित.
ए बाबू काढ चल.
ह्या जाम पोरी घाबरायची.
ए,
बर्थडे.
आणि नको तरी केक तिला भर ते बघा आता लढलेले, आता बघायला नको. नशीब बर्थडे झालेला आहे.
बस बस बस
आता रडले तरी चालेल, एकदाचा बर्थडे झालेला आहे.
बोट नको खाणार नाही खाणार.
आणि का केक, आज केक खायची मजाच मजा आहे.
नको.
रे हो रे हो.
हॅलो.
तो पण आपल्या इकडे बंड मंडळी बसते सगळी. आणि काल एकटाच हसतंय मनाच्या मना, मला पण ब्लॉग मध्ये घे. दोन दात पुढे दाखवून मला पण ब्लॉग मध्ये घे इशारा करत असताना.
कालू कालू सारखा झाला.
ए
अरे मेणबत्तीने हात
आणि हे नाही
ए केक कापायला घ्या.
आणि चला, आणि बर्थडे झाल्या झाल्या पिसलाची सुरुवात झाली आहे त्याची पण.
तिकडे नाही केक.
बघता दोन मिनिटं झाली केक गायब. तो म्हणते केक आपल्या इकडं आलेला आहे बघा. तो पण इकडं आपले सगळे प्लेट वेडे भरायची तयारी चालू आहे इकडं. मस्त आहे बघा, ऋषिकेश तिथं केक भरतात.
जेवू नको, जेवायला वरती बोलवलंय.
आणि बघा इकडं आई सगळे पापडे बिपडे सगळे रेडी. आणि हा बघा बर्थडे झाल्यावर इकडं हा बघा हे सगळं लावलेलं आहे, म्हणजे काय फायदा नाही त्याचा. बर्थडे झाल्यावर नंतर आता हे इकडं जादू दाखवलेला आहे. आणि हे जादू बघून हे मंडळी पण सगळे खुश आहे बघा, पब्लिक सगळे ब- नुसता बाजार मित्रांनो, काय बोलू शकत नाही, एवढा आवाज येतोय.
असंच लावायचा असतो केक वरच.
आता मी आणि तिकडे वरती बसून त्याला कांटाळा म्हणून माझ्या साईडला बघा बसायला ब्लॉग मध्ये. आणि त्याला पण ब्लॉग मध्ये घेऊया बघा थोडासा, आणि ह्याला पण थोडासा ब्लॉग मध्ये घेऊया कालूला. काय बोलतास? आणि दोन दाखवून त्याने दोन शब्द पूर्ण करतोय. हा बघा, हा पण आपला मित्रांनो माझा फॅन आहे. आपण आपले व्हिडिओ बघत असतो, त्याला विचारू आपले व्हिडिओ कशा वाटल्या, आपल्या व्हिडिओ कशा असतात सांग. कडा हा पण सगळे ब्लॉग मी आरतीला वाटत, सगळ्यांना म्हणजे पाठवतो, सगळ्यांचे कमेंट येतात, आरतीचे जास्त येतात कमेंट. आणि कालू आपले बघत नाही ब्लॉग, आपले सगळे बाकी फॅमिली सगळे बघत असतात ब्लॉग.
सगळे येतात, किती बनवत असते.
हा बघा, हा हा पण बघतो, हा पण आपला फॅनच आहे म्हणजे मी.
साफसफाई करा, साफसफाई करा.
आणि विहिरीत पाहायचा पण आलेला आहे.
आणि ते बघा कचरा काढायची नंतर गर जरूरत नाही म्हणून बघा कचरा काढायची नंतर गरज नाही म्हणून बघा हाताने सगळे कागद इथं उचलतात.
काढत आहे आणि बघा.
काय आणि हे बघा, हे बघा केक वाटायला बघा रिओ शावी पण आलेले बघा. आता एक एक प्लेट द्याल आणि जा बोलल, एक एक प्लेट घ्या आणि जा अशी बोलून दोन शब्द पूर्ण केलेले आहे. जय हिंद जय महाराष्ट्र. आणि का काल का टाइम पास काय करते, फुगा पाहिजे. हा बघा ब्लास्टची अवस्था बघा काय झाली. मगाशी रुसक्या त्याने उडवलेला हाच तो ब्लास्ट. थांब, त्यात आपण ते कागद टाकून घेऊ आणि टेक्नॉलॉजी करू एक फुगा नंतर. सध्या ब्लॉग चालू आहे म्हणून काय नाही. आणि टॅबलावर नाची मला कॅडबरी दिले, माझी पण मजा झाली आणि त्याची पण मजा. आपण दोघांनंतर खाऊ. आणि बघा कॅडबरी पण भेटलेला आम्हाला, तर मी इथं लिपवते मस्त टी शर्ट शर्टमध्ये. नंतर एक दोघा जण तिकडं.
फोटो काढा, हे आमचं हे आमचा फोटो काढा बाबाच्या नावाचा.
आणि बर्थडे झाले झाले बघा, रिवांशी तर रडत आहे. एकदा झाला बर्थडे माझा.
हे आमचा काढ.
तुमचा काढला फोटो.
नाही, बाबाचा नाव.
आणि ऋषिकेचा प्लेट देऊन आलेला तिकडनं, केक बिक वाटून आलेला आहे तो पण. त्या तेवढे ती शावी शावी केकचा हे केकचा डायरेक्ट परात घेऊनच आले मला. आणि आणि ती तिचे दोन शब्द बोलून ते पूर्ण करते. कोणी पण नाही घ्यायचं, ते एकटे वाटल. आणि बघूया ती आता मला पण देईल एक. नाही, पहिला बाहेर वाटचा. आणि मी बाहेरचा वाट बोलले, ते रागामध्ये डायरेक्ट बाहेरच पालाली ती बघा. हे बघा, ह्याला पण दिले, ह्याला पण दिले, पण मला दिले नाही. आणि खाली पळात घेऊन आलेले आणि पळाले तिकडं. आणि कालूला केक भेटलेला, कालू खुश एकदम आनंदात खात आहे. बघा कसला आनंदात खात आहे. आणि हा पण इकडे आनंदात खात आहे. हे बघा टेक्नॉलॉजी बघा, हात खराब नाही करायला पाहिजे म्हणून. हे बघा कडक. आणि बर्थडे इकडं. आणि माझीच ना, हा बघा, हा बघितल्या बघितल्या माझ्या खेचून हे बघा घ्यायला आलेले. मला पाहिजे, मला पाहिजे.
नाही रे, चाऊलाच्या खाली.
आपण बोलतो जातोय मी पाय
चाऊला पाठवलं तर ह्याला पाठव शुभम.
आणि ते बघा मला पण देत आहे.
शुभमला पाठव, शुभमला.
आणि बघा मला पण दिलेलं आहे ह्यांनी.
जा शुभम, पानाला घेऊन जा. वाटताना बोला आला जा.
का तू जायचं नाही का? मग जाता नाही, जा गप. माझा ब्लॉग अजून.
मला नाही.
आणि मला पण भेटलेला आहे चॉकलेट.